श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, भारतातील जवळजवळ प्रत्येक घरात लोक वास्तुशास्त्राचे पालन करतात आणि त्यानुसार आपले घर सजवतात. दोन हजार तेवीस वर्ष काही दिवसात संपणार आहे आणि नवीन वर्ष दोन हजार चोवीस येणार आहे. आपले वर्ष चांगले जावे आणि देवी लक्ष्मीने त्यांच्यावर आशीर्वाद द्यावा आणि त्यांचे जीवन संपत्तीने परिपूर्ण व्हावे अशी प्रत्येकाची इच्छा असते. पण तुमच्या घरात अशा काही गोष्टी असू शकतात ज्यामुळे देवी लक्ष्मी नाराज होऊ शकते. नवीन वर्ष येण्यापूर्वी या गोष्टी आपल्याला घरातून बाहेर काढायच्या आहे. तर याबद्दलच मी तुम्हाला संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. नवीन वर्ष लवकरच सुरू होणार आहे. नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी लोक लोक घराची स्वच्छता करतात. घरामध्ये घाण असेल तर लक्ष्मी घरात येत नाही असे म्हणतात. दोन हजार चोवीस साल येण्यापूर्वी तुमच्या घरातील काही वस्तू आपल्याला काढून टाकायच्या आहे. नवीन वर्षाकडून प्रत्येकाला खूप अपेक्षा असतात. नवीन वर्षात शुभ फळ मिळावे अशी प्रत्येकाची इच्छा असते. त्याचबरोबर अशी काही कामं आहेत जी वर्षाच्या सुरुवातीपूर्वीच केली तर घरामध्ये वर्षभर सुख समृद्धी राहते. नवीन वर्षात देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी आपल्याला काही गोष्टी कराव्या लागतात आणि काही गोष्टींमुळे नकारात्मक ऊर्जा अशा प्रकारे प्रभाव करते की लाख प्रयत्न करून सुद्धा घरात शांतता राहत नाही आणि लोकांच्या जीवनात आर्थिक आणि आरोग्य संबंधित समस्या येऊ लागतात. आणि त्याचबरोबर आपल्या वास्तुशास्त्रानुसार सुख समृद्धी मिळवण्यासाठी नवीन वर्षात वास्तुशास्त्रानुसार कोणते विशेष उपाय आपल्याला करायचे आहे. तर बघा, आपल्याला काही वस्तू ज्या आहेत ते आपल्याला नवीन वर्ष सुरू होण्या अगोदरच आपल्या घरातून आपल्याला बाहेर काढायचे आहे. कारण या गोष्टी घरामध्ये मोठ्या प्रमाणात नकारात्मकता आणि त्याचबरोबर वाईट शक्ती निर्माण करत असतात. म्हणूनच या वस्तू जर आपण नवीन वर्ष सुरू होण्याआधी जर घरातून बाहेर काढल्या तर यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती लवकरात लवकर दूर होईल आणि त्याचबरोबर यामुळे घरामध्ये सुख समृद्धी सुद्धा नांदेल. तर सर्वात पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजेच आपल्या घरामध्ये असणारं भंगार किंवा नको असणाऱ्या सर्व वस्तू आपल्या घरामध्ये आहेत, बिनाकामाच्या साहित्य पडलेले आहेत. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे काही भंगार किंवा लोखंडाचे नको असलेले साहित्य पडलेले आहेत ते आपल्याला नवीन वर्ष सुरू होण्या अगोदरच घरातून बाहेर काढून टाकायचे आहेत. कारण यामुळे मोठ्या प्रमाणात नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये तयार होते आणि यामुळे आपल्याला पैशांच्या संबंधित अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आजारपणही येऊ शकते. आणि दुसरी गोष्ट आहे ती म्हणजेच आपल्या घरामध्ये असणाऱ्या देवी देवतांच्या तुटलेल्या किंवा खराब झालेल्या मूर्त्या किंवा त्याचबरोबर फोटो. जर आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेच्या किंवा इतर देवी देवतांच्या तुटलेल्या फुटलेल्या मूर्त्या किंवा फोटो किंवा प्रतिमा असतील तर त्यामुळेही आपल्याला देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत नाही. आणि घरामध्ये लक्ष्मी मातेची खराब झालेली मूर्ती किंवा फोटो असेल तर यामुळे लक्ष्मी माता आपल्यावर नाराज होते आणि यामुळे आपल्याला अनेक संकटांना सामोरे जावे लागते. म्हणूनच जर आपण नवीन वर्ष सुरू होणारी घरामध्ये असणाऱ्या खराब झालेल्या मूर्ती किंवा फोटो बाहेर काढले तर यामुळे आपल्यावर कोणतेही संकट येणार नाही. आणि त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजेच आपल्या घरामध्ये जर खराब झालेले किंवा न वापरणारे कपडे असतील तर ते कपडे सुद्धा तुम्हाला नवीन वर्ष सुरू होण्या अगोदरच घराच्या बाहेर काढायचे आहे. जर तुम्हाला फेकून देणे शक्य नसेल तर अशा वेळी मंदिराच्या बाहेर जे लोक असतात त्यांना सुद्धा हे कपडे जाऊन दान करू शकतात, त्यांना सुद्धा हे कपडे दिले तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला नवीन वर्ष सुरू होण्या अगोदर तुम्ही वापरत नसलेले कपडे घरातून बाहेर काढायचे आहे. आणि त्याचबरोबर जर घरामध्ये बंद पडलेले इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील तर त्याही आपल्याला नवीन वर्ष सुरू होण्या अगोदरच आपल्या घरातून बाहेर काढायचे आहे. जर ते दुरुस्त होत असतील तर त्यांना दुरुस्त करून आणा किंवा मग जर ते खराब झालेले असतील तर त्यांना लवकरात लवकर घरातून बाहेर काढा. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार घड्याळाला खूप महत्त्व आहे. अशा परिस्थितीत जर तुमच्या घरात जुने किंवा न उपयोग करणारे घड्याळ असेल तर ते सुद्धा ताबडतोब काढून टाका. घरामध्ये असे घड्याळ असल्यास कुटुंबातील प्रत्येकाच्या नशिबावर परिणाम होऊ शकते. अनेकांना जुन्या आणि निरुपयोगी वस्तू आपल्या घराच्या स्टोर रूममध्ये ठेवण्याची सवय असते, परंतु अशा निरुपयोगी आणि रद्दी वस्तू घरात ठेवल्याने देवी लक्ष्मीचा कोप होऊ शकतो. आजच घरातील सर्व रद्दी बाहेर काढा. त्याचबरोबर तुटलेली काच, घरामध्ये तुटलेला किंवा फुटलेला आरसा ठेवणे अशुभ मानले जाते. यामुळे लक्ष्मी देवी कोपते आणि घरात सुख समृद्धी येत नाही. घराच्या तुटलेल्या काचा ताबडतोब बाहेर काढायच्या आहे. जुने शूज आणि चप्पल असतील तर ते सुद्धा घरात ठेवणे अशुभ मानले जाते. वास्तुशास्त्रात घरात समृद्धी आणण्यासाठी शूज आणि चप्पल आवश्यक मानले गेले आहेत, पण जुने फाटलेले जोडे घरात गरिबी आणतात. तर यासाठी तुम्हाला या वस्तू घराच्या बाहेर काढायच्या आहे. जर तुमच्याकडे यामधनं काहीही वस्तू असतील तर त्या वस्तू तुम्हाला ताबडतोब घराच्या बाहेर काढायच्या आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला या वस्तू ज्या आहे ते नवीन वर्ष सुरू होण्या अगोदरच बाहेर काढायचे आहे. यामुळे घरामध्ये जास्त प्रमाणात नकारात्मकता निर्माण होते आणि त्याचबरोबर यामुळे आपल्याला अनेक समस्यांना आणि त्याचबरोबर अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. तर तुमच्या घरामध्ये जर या काही वस्तू असतील, या वस्तू पडलेल्या असतील तर लवकरात लवकर तुम्हाला घराच्या बाहेर काढायचे आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात तुम्हाला सकारात्मकतेने करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला या वस्तू घराच्या बाहेर काढायच्या आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.